नमस्कार. नागराज आणि महिपत या दोघांचं फोनवर बोलणं सुरू असतं. महिपत नागराजला म्हणत असतो, नागराज शेठ, एकच गोष्ट लक्षात ठेवा, दिलेलं काम वेळेत पूर्ण नाही झालं ना तर मात्र तुमचा या कामातील शेअर मी अजिबात देणार नाही. त्यावर नागराज म्हणत असतो, ए महिपत, काही डोकं फिरलंय का तुझं? सगळी मलाई एकट्याने खायचा विचार आहे का तुझा? त्यावर महिपत म्हणत असतो, हे बघा नागराज शेठ, या कामामध्ये तुमची फारशी मदत होताना दिसत नाहीये, त्यामुळे ऐतखाऊ मलाई खाण्याचा विचार करू नका. त्यावर नागराज म्हणत असतो, हे बघ महिपत, तुझे सगळे काळे धंदे मला माहिती आहेत, त्यामुळे तू माझ्याशी अशी गद्दारी करू नकोस, नाहीतर ती तुला खूप भारी पडेल. त्यावर महिपत बोलत असतो, नागराज शेठ, तुम्ही काय मला धमकी देताय का? विसरताय का तुम्ही? वेळ पडली तर मी काय काय करू शकतो? त्यावर नागराज बोलत असतो, अच्छा, म्हणजे आता तू धमकी देणार मला? तू, अरे एका वकिलाचा भाऊ आहे मी, विसरतोयस का तू? माझ्या दादाला जर कळलं ना तुझे काळे धंदे, तर मात्र पुढच्या काही तासातच तू थेट जेलमध्ये असशील, मग तिथे जाऊन कर सगळे काळे धंदे. त्यावर आता नागराजला थेट महिपत म्हणत असतो, नागराज शेठ, जेवढं सोपं तुम्हाला वाटतंय ना तेवढं सोपं नाही आहे ते. तुमचा भाऊ वकील असला तरी काही करू शकत नाही, कारण शेवटी आमच्याही धंद्याचे काही वसूल असतात, माहिती आहे ना तुम्हाला? पुढच्या काही क्षणामध्ये मी काय काय करू शकतो हेही तुला चांगलंच माहिती आहे नागराज. आणि अशातच आता नागराज म्हणत असतो, हे बघ महिपत, आपल्या दोघांमध्ये उगाचच कशाला वाद हवा आहे, माझा ठरलेला शेअर तुला द्यावाच लागेल. त्यावर लगेचच आता नागराजला महिपत म्हणत असतो, हो ना, ठरलेला शेअर हवाय ना तुला, मग दिलेलं काम वेळेत पार पाडण्यासाठी काय करायचं आहे हे तर तुम्हाला चांगलंच माहिती आहे. आणि अशातच आता महिपतने फोन ठेवलेला असतो. नागराज स्वतःशी बोलत असतो, या कामासाठी त्या सुभेदारांच्या घरात या प्रियाला तन्वी बनवून पाठवलंय, पण ही तर काही कामाचीच नाहीये, आता मला हिचीच खबर घ्यावी लागेल. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता नागराजने थेट प्रियाला फोन लावलेला असतो. तेवढ्यात आता प्रिया नागराजचा फोन उचलते आणि नागराज लगेचच तिला झापू लागतो. नागराज म्हणत असतो, ए ए तन्वी, तुला तन्वी नावाने का हाक मारतोय माहिती आहे ना? कारण तुझी जी खरी ओळख आहे ती कोणासमोरही येऊ नये म्हणून. पण लक्षात ठेव, मला माहिती आहे खरी कोण आहेस तू. जर सगळ्या जगासमोर आणलं ना मी, तर तुला चपलेने फोडून काढतील हे सुभेदार लोक. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट प्रिया म्हणत असते, ओ नागराज काका, सकाळ सकाळ काय दारू पिऊन बोलतायत का माझ्याशी तुम्ही? अहो काय झालंय स्पष्ट सांगाल का मला? आणि अशातच आता नागराज म्हणत असतो, हे बघ, मी तुला काय ते क्लिअर सांगतो, पुढच्या काही तासांमध्ये मी तुला सांगीन ते काम करायचंच आहे.
आता नागराज तर प्रियाशी फोनवर बोलत आहे, पण त्याआधीच 5 मिनटं सुमन म्हणजे नागराजची बायको नागराजच्या मागे कॉफी घेऊन आलेली असते आणि नागराजला याचा पत्ताच नसतो. म्हणजे सुमनने बरंचसं काही ऐकलेलं आहे आणि सुमनला आता खूप मोठा धक्का बसलेला आहे. सुमन स्वतःशी बोलत असते, म्हणजे प्रतिमा वहिनी आणि रविराज भाऊजी यांची मुलगी ही तन्वी म्हणजे प्रिया आहेच नाही, म्हणजे ही कोणीतरी डमी आहे. तर म्हणजे आजपर्यंत हे सत्य रविराज भाऊजी आणि प्रतिमा वहिनी यांना माहीतच नाहीये आणि हे माझ्या नवऱ्याला खूप आधीपासून माहिती आहे. म्हणजे माझ्या नवऱ्याचा आणि बहुतेक त्या महिपतचाच हा सगळा प्लॅन असू शकतो. आणि तेवढ्यात आता नागराजने फोन ठेवलेला असतो आणि तो वळतो त्यावेळेला मागे कॉफी घेऊन उभ्या असलेल्या स्वतःच्या बायकोला पाहून नागराज खूपच हादरतो. नागराज आता थेट तिच्यावर चिडतो, काय गे बावट आहेस का तू? अगं काय करतेस मागे तू आणि कधी आलीस तू? त्यावर नागराजची बायको बोलत असते, जेव्हा मला यायला हवं होतं ना तेव्हाच आले मी. आता नागराजला त्याच्या बायकोचा तो टोमणा थोडाफार कळलेला असतो आणि तो लगेचच आता सादगरपणाचा आव आणत म्हणत असतो, म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? त्यावर आता नागराजची बायको म्हणत असते, तुम्ही एवढे पाताळयंत्री असाल, गद्दार असाल असं कधी वाटलं नव्हतं मला. तुम्ही स्वतःच्याच मोठ्या सख्ख्या भावाला फसवताय, अहो लाज कशी वाटत नाही तुम्हाला? त्यावर मात्र आता थेट नागराज या सुमनचं तोंड दाबत म्हणत असतो, अगं गप्प बस, काय बोलतेस तू? तुझ्या अशा वागण्याने खूप मोठा गैरसमज होऊ शकतो. त्यावर मात्र आता सुमन म्हणत असते, तुम्ही काय मला लहान मुलगा समजताय का? मी तुमच्या बोलण्याने एकदम हे होऊन जाईन. लक्षात ठेवा, आत्ता मला तुमच्याबद्दलचं सगळं सत्य कळलंय. तुम्ही एक नंबरचे गद्दार आहात, नालायक आहात. तुम्ही स्वतःच्याच मोठ्या भावाला फसवताय. भावाला काय, तुम्ही बायकोला सुद्धा फसवताय. आणि अशातच आता नागराज म्हणत असतो, अगं गप्प बस, मी असं काहीच करत नाहीये आणि लक्षात ठेव, जर करत असेल ना तर ते फक्त आपल्या दोघांसाठी आहे. अगं आपल्या दोघांचं काही फ्युचर आहे की नाही? मोठा भाव असूनही त्याने मला कधी पैसा वापरायचं स्वातंत्र्य दिलान का? स्वतः मात्र सगळी प्रॉपर्टी राखून आहे. सख्खा भाव असूनही त्याने मला कधी प्रॉपर्टीमध्ये शेअर दिलाय का? त्यावर आता थेट ही जी सुमन असते ती म्हणत असते, डोकं फिरलंय का तुमचं? अहो ही सगळी प्रॉपर्टी त्यांनी रक्ताचं पाणी करून कमावलेली आहे, त्यात तुमचा 1 रुपयाची पण त्यांना मदत झालेली नाहीये. एकतर त्यांनी आपल्याला त्यांच्या एवढ्या या मोठ्या बंगल्यामध्ये फुकट राहायला दिलंय, अन्न दिलंय, सगळं काही दिलंय, तरीही तुम्हाला फालतू गोष्टींमध्ये अनेकच रस दिसतोय. त्यावर आता नागराज म्हणत असतो, तू माझी बायको आहेस ना, मग मी सांगेन तसंच तू वागायचं. त्यावर आता थेट सुमन म्हणत असते, तुम्हाला जे सोपं वाटतंय ना ते आता कधीच होऊ देणार नाही मी. याआधी तुमच्या विरोधात कधीच गेले नव्हते, पण आता मात्र तुमच्या विरोधात जाऊन तुम्हाला सगळ्यांसमोर एक्सपोज करणार आहे मी. त्यावर आता नागराजने थेट सुमनचा गळा आवळण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि तेवढ्यात आपण पाहतोय सुमनने बाजूलाच असलेला फ्लॉवर पॉट हातात घेत नागराजच्या डोक्यावर सानकन दिलेला असतो आणि नागराज आता खाली पडतो. आणि अशातच सुमन धावत धावत बाहेर येते आणि ती रविराज भाऊजींना हाक मारते, रविराज भाऊजी, रविराज भाऊजी लवकर खाली या. आता रविराज आणि प्रतिमाही खाली येतात. मग या सुमनने नागराज आणि नागराजचं नेमकं प्रियाशी काय बोलणं झालं आणि नागराज कसा आहे हे सगळं आता रविराज आणि प्रतिमाला सांगितल्यानंतर थेट आता रविराज म्हणत असतात, अच्छा म्हणजे माझ्याच घरात राहून माझ्याच विरोधात षडयंत्र रचणारा माझाच सख्खा भाऊ आहे. कधी स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की नागराज माझ्या विरोधात जाऊ शकेल. आता मात्र मला या नागराजचा काहीतरी बंदोबस्त करावाच लागेल. त्यावेळेला सुमन म्हणत असते, रविराज भाऊजी आता मात्र मी कणखर पावलं उचलणार आहे. मी आता माझ्या नवऱ्यालाच या घरातून धक्के मारून बाहेर काढणार आहे. फक्त त्यात मला तुमची साथ हवी. त्यावर आता रविराज म्हणत असतो, सुमन काहीच चुकत नाहीये तुझं. अशा नवऱ्याबरोबर राहण्यापेक्षा ना याला घरातून हाकलून दिलेलं बरं. आणि अशातच आता थेट बाहेर धावत आलेल्या नागराजने रविराज समोर हात जोडत म्हटलेलं असतं, दादा दादा चूक झाली माझी, माफ करा मला. त्यावर लगेचच आता सुमनने नागराजच्या बेडरूममध्ये जात त्याचा बोजा बिस्तरा थेट परत आणत आणि नागराजच्या थोबाडावर म्हटलेलं असतं, चल चालता पड इथून. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, सुमनने जे काही केलंय ते योग्य केलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.